नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपले किंवा आपले नातेवाईकांचे, आप्तेष्टांचे, मित्रांचे जन्म प्रमाणपत्र online कसे काढायचं हे बघणार आहोत. यामध्ये प्रमाणपत्र डाउनलोड करून त्याची प्रिंट कशी करायची या सर्व बाबीचा समावेश आपण या एकाच व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खालील सबस्क्राईब हे बटन दाबून व शेजारील बेल आयकॉन यावरती प्रेस करून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या दर्जेदार व्हिडिओंची सूचना तुम्हाला लवकरच मिळेल. मित्रांनो, त्यासोबतच आमचे सरकारी योजना आणि शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्व कल्याणकारी स्कीम आणि नोकर भरतीच्या जाहिराती इत्यादी विषयांचे लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आमचे Telegram channel N M K job याला देखील नक्की जॉईन करा. मित्रांनो, आपल्याला जन्म प्रमाणपत्राचा उपयोग आधार कार्ड काढण्यासाठी तसेच विविध शासकीय प्रमाणपत्र, दाखले व पासपोर्ट, व्हिसा इत्यादी कामासाठी आपल्याला या ठिकाणी जन्म प्रमाणपत्र लागते. हे प्रमाणपत्र online असल्याने तुम्ही घरी बसल्या आपले जन्म प्रमाणपत्र काढू शकता. यासाठी ऑनलाईन जन्म प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याला गुगलवर सर्च करायचे आहे सिव्हिल रजिस्ट्रेशन. त्यानंतर अशा प्रकारे शासनाचे आरोग्य विभागाचे जन्म मृत्यू नोंदणीचे पोर्टल ओपन होईल. मित्रांनो, यामध्ये प्रथम तुम्हाला येथे जर लॉग इन नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे काही पर्सनल डिटेल टाकून तुम्हाला इथे लॉग इन करायचे आहे. तर तुम्हाला यासाठी जनरल पब्लिक साइन अप या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला युजर नेम सेट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो ईमेल I D आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर date of occurrence of event यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या तारखेचा जन्म नोंद करतायत किंवा जन्म सर्च करतायत ती तारीख तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्याखाली प्लेस ऑफ अक्युरन्समध्ये ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचा जन्म झाला आहे त्याबाबतची तपशील तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. यामध्ये प्रथम राज्य, जिल्हा, त्यानंतर तालुका, गाव तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. आणि तुम्हाला खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा टाकून तुम्हाला रजिस्टर या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं जे युजर I D आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी ॲक्टिवेट होऊन जाईल आणि त्याचा ईमेल जो आहे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला तो ईमेलवरील युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी या पोर्टलवर येऊन अशा प्रकारे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन होताल. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे लॉग इन डॅशबोर्ड दिसेल. तेव्हा तुम्हाला उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये जन्म आणि मृत्यू हे दोन नाव दिसतील. त्यापैकी तुम्हाला जो सर्च करायचा आहे त्या टॅबवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सर्च रिपोर्ट ओपन होईल. मित्रांनो, हा सर्च रिपोर्ट फक्त राज्यातील काही जिल्ह्यांसाठीच हा सर्च रिपोर्ट ओपन होतो. जर तुमच्याकडे ग्रामसेवकाचा लॉग इन असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही जी सर्च रिपोर्ट आहे असा ओपन करू शकता आणि यावर तुमचे डिटेल टाकून तुम्ही संबंधित जन्म प्रमाणपत्राची नोंद किंवा मृत्यू प्रमाणपत्राची नोंद या ठिकाणी सर्च करू शकता. त्यामुळे प्रत्येकालाच हे पेज ओपन होईल याची शाश्वती नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आम्ही सर्च करणार आहोत जन्म प्रमाणपत्र, तो ठाण्यातील महिला आहे नियल कांबळे यांनी आम्हाला त्यांचे जन्म प्रमाणपत्र काढून देण्याचे काम दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील तुमचे किंवा नातेवाईकाचे जन्म किंवा मृत्यू प्रमाणपत्र आमचे आपले सरकार सेवा केंद्रामार्फत काढू शकता. त्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या आमच्या सेवा केंद्र क्रमांकावरती तसा व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला तुमचे नक्कीच शासकीय प्रमाणपत्र कोणतेही ऑनलाईन काढून देऊ. तर नक्कीच आम्हाला व्हॉट्सअप करा आणि आपली सेवा करण्याची संधी आम्हाला द्या. मित्रांनो, आम्ही ज्या व्यक्तीचा जन्म प्रमाणपत्र काढतोय त्या व्यक्तीचा जन्म ठाणे या ठिकाणी मीरा भाईंदर या भागामध्ये सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालेला आहे आणि त्याबाबत आम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे. यामध्ये प्रथम जिल्हा निवडून, त्यानंतर तालुका निवडून, त्यानंतर जो गाव आहे ते गाव निवडून तुम्हाला या ठिकाणी जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्हाला संबंधित लिंग, पुरुष, महिला या ठिकाणी मेन्शन करून तुम्हाला या ठिकाणी सर्च या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर त्या पर्टिक्युलर डेट म्हणजे त्या भागामध्ये जेवढे जन्म झालेले आहेत त्या सर्वांचे लिस्ट तुम्हाला या ठिकाणी समोर येईल. त्यापैकी तुम्हाला जो अपेक्षित आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे आणि सर्टिफिकेट नावाखाली जो व्ह्यू नावाचा जो बटन आहे त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे संबंधित व्यक्तीचं जे जन्म प्रमाणपत्र आहे ते अशा प्रकारे ओपन होईल. तर मित्रांनो, हे जन्म प्रमाणपत्र सर्व लीगल, सरकारी, निमसरकारी कामासाठी तुम्हाला वापरता येते. हे प्रमाणपत्र पूर्णतः ऑनलाईन डिजिटल असल्यामुळे यावर तुम्हाला कोणताही सही किंवा शिक्का घ्यावयाची गरज नाही. याची तुम्हाला सरळ कलर प्रिंट काढून त्याच्यावर लॅमिनेशन करून तुम्हाला ही विविध कामासाठी उपयोगात आणायची आहे. तर मित्रांनो, सेम अशाच प्रकारे आपण या अगोदर मृत्यू प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, income, domicile, caste, non creamy layer online apply करून ते ऑनलाईन तुम्हाला काढून दाखवलेले आहेत. तर या सर्व व्हिडिओ आपण या ठिकाणी या चॅनलवर आपण बनवले आहेत. तर या सर्वांच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसतील. तर नक्कीच आमचे हे जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा आणि तुमचे प्रमाणपत्र घरी बसल्या काढून घ्या. आणि जर तुम्हाला तुमचे स्वतःचे प्रमाणपत्र काढता येत नसेल तर तुम्ही नक्कीच आमच्या आपले सरकार सेवा केंद्रामार्फत तुम्ही तुमचे जे काम आहेत ते करून घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.